आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गेल्या अनेक वर्षापासून उत्कृष्ट प्रशासन व अभ्यासू कर्मचारी यांमुळे बँकेकडे नागरिकांचा कल वाढला असून ग्रामीण भागातूनही मोठ्या प्रमाणात खाते हस्ती बँकेत सुरू झाले आहेत, ही उल्लेखनीय गोष्ट आहे. गेल्या 13 वर्षात बँकेने उत्तम अशी प्रगती केली आहे, असे मत सटाणा शहरातील प्रसिद्ध डॉक्टर प्रकाश जगताप यांनी आपल्या भाषणात मांडले. बँकेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गवासी हस्तीमलजी जैन व स्वर्गवासीय शांतीलालजी जैन, स्वर्गवासी कांतीलाल जैन यांच्या प्रेरणेने सुरू झालेली, त्याचबरोबर विद्यमान चेअरमन कैलासजी जैन यांच्या मार्गदर्शनाने हस्ती कोऑपरेटिव्ह बँकेची 13व्या वर्षापूर्वी सटाणा शहरात नाशिक जिल्ह्यातील पहिली शाखा सुरू झाली आणि त्या शाखेत उत्तम व्यवस्थापन व तात्काळ व्यवहार यामुळे नावरूपाला घेऊन आज रोजी सटाणा शहरात अग्रेसर बँकेकडे म्हणून पाहिले जाते. बँकेची प्रशस्त इमारत, ATM, locker सुविधा यामुळे सटाणा शहरात सर्वसामान्य व्यक्तींना या सुविधा उपलब्ध झाल्यामुळे ग्राहकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे, असे मत आपल्या प्रास्ताविकात समिती चेअरमन शैलेश कोठारी यांनी मांडले. यावेळेस आरोग्य शिबिराचे उद्घाटन सटाणा शहरातील प्रसिद्ध डॉक्टर दिग्विजय शहा यांनी केले, तर रक्तदान शिबिराचे उद्घाटन डॉक्टर शारदा कमल किशोर भांगडिया, सौ राजुलबाई राजेंद्र बम यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी प्रदीप भाऊ बांगडिया, मनोज छाछेट, जयंतीलालजी राका, रामवतरा भांगडिया, सचिन बम, महावीर पारख, विनोद पारख, मनोज कोठारी, दिनेश कंकारिया, राकेश राका, केतन खिवसरा, आनंद ओसवाल, जगदीश छाछेट, शेखर दळवी, भावासर विश्वनाथ शिंदे, नरेंद्र टाटिया, शांतीलाल पारख, अशोक गुळेचा, नंदकिशोर शेवाळे, गुलाब मुथा, भूषण सोनवणे उपस्थित होते. यावेळी आरोग्य शिबिरात 101 पेशंट तर रक्तदान शिबिरात 125 रक्तदात्यांनी रक्तदान केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समिती चेअरमन शैलाश कोठारी यांनी केले, तर कार्यक्रमास यशस्वीसाठी व्हाईस चेअरमन कमल किशोर भांगडिया, रवींद्र सोनवणे, राजेंद्र येवला, राजेंद्र बम, मंगलचंद गोगड, प्रणव टाटिया, शाखा व्यवस्थापक मनोज सूर्यवंशी, कर्मचारी मनीषा जाधव, अमोल पिंगळे, पूजा जाधव, श्वेता परदेशी, भाग्यश्री गोसावी, राहुल अहिरे, प्रवीण बागुल, प्रशांत नंदाळे आदींनी परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी सचिन सोनवणे.